नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, very good morning to all of you. आपलं स्वागत आहे सर्वांचं Current Adda Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. आणि बघा, आज आहे 30 डिसेंबर आणि 30 डिसेंबरशी रिलेटेड जेवढे काही करंट अफेअर्स इम्पॉर्टंट आहेत ते आणि त्याच्याशी रिलेटेड जेवढा काही GSचा पोर्शन आहे तो आजच्या लेक्चरमध्ये आपण इथे कव्हर करून घेत आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा विद्यार्थी मित्रांनो. आणि लेक्चरला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून रोज सकाळी 7 वाजता जेव्हा आपलं लेक्चर अपलोड होते तेव्हा तुम्ही ते पाहू शकाल. तर आजच्या सेशनमधील तुमच्यासाठीचा प्रश्न काय ते पाहूयात. 2028 पर्यंत अमेरिकेला मागे टाकत जगातील सर्वात मोठा अर्थव्यवस्था कोणती ठरेल असं तुम्हाला विचारलं. बघा, हा क्वेश्चन आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये डिस्कस केलेला आहे आणि याचं जे काही योग्य उत्तर आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा विद्यार्थी मित्रांनो. तर आजच्या सेशनमधील आपला पहिला प्रश्न बघा, खालीलपैकी कोण भारतीय तंत्रज्ञान संस्था म्हणजेच IIT वाराणसीमध्ये अवकाशासाठी प्रादेशिक शैक्षणिक केंद्र स्थापित करत आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 1, इस्रो. बघा, इस्रो काय करत आहे, IIT वाराणसीमध्ये अवकाशासाठी एक प्रादेशिक शैक्षणिक केंद्र स्थापित करत आहे आणि हे एक बघा टीचिंग सेंटर असणार आहे, एक शैक्षणिक केंद्र असणार आहे. आणि या टीचिंग सेंटरसाठी बघा BHU म्हणजेच बनारस हिंदू विश्वविद्यालय आणि इस्रोनं जे आहे एका करारावरती स्वाक्षरी देखील केलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, इस्रोने याची स्थापना करण्याची घोषणा केलेली आहे. तर इस्रोशी रिलेटेड बरेच वेळेला प्रश्न विचारले जातात परीक्षेमध्ये. तर बघा, इस्रोची स्थापना झालेली आहे 15 ऑगस्ट 1969ला आणि हेडक्वार्टर बंगळुरू कर्नाटक या ठिकाणी आहे. बघा, बंगळुरू कर्नाटकमध्येच भारतातील पहिली गर्ल्स फुटबॉल अकॅडमी देखील स्थापित करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर अध्यक्ष आहेत के सिवान. बघा, के सिवान यांच्याबद्दल जर करंट अपडेट बघायचे झाल्या तर यांना IAA म्हणजेच इंटरनॅशनल अकॅडमी ऑफ ॲरोनॉटिक्सद्वारे वॉन कर्मान अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर बघा, प्रक्षेपण केंद्र जर बघायचं झालं तर ते आहे सतीश धवन अंतराळ केंद्र, श्रीहरिकोटा, आंध्र प्रदेश. आणि पहिला उपग्रह बघा, आर्यभट्ट हा पहिला उपग्रह आहे इस्रोचा, जो 19 एप्रिल 1975ला रशियाच्या मदतीने लॉन्च करण्यात आलेला होता. तर दुसऱ्या उपग्रहाचे नाव आहे भास्कर, जो 1979ला लॉन्च करण्यात आलेला होता. बघा, इस्रोबद्दल जर करंट अपडेट बघायचे झाल्या तर अलीकडेच नेत्रा म्हणजेच नेत्राचा फुल फॉर्म बघा, network for space object tracking and analysis हे लॉन्च केलेलं आहे. अवकाशातील जे काही उपग्रह किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत यांचं ट्रॅकिंग करून त्यांचं ॲनालिसिस किंवा त्यांच्या संरक्षणासाठी नेत्रा लॉन्च करण्यात आलेला आहे. तर अलीकडेच अर्धमानव रोबोट लॉन्च केलेला आहे इस्रोने, ज्याचं नाव आहे व्योम मित्र.
आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, प्रयागराजमध्ये नुकतीच कोणती गॅस गळती झाली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, हा क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे, न्यूजमध्ये देखील आहे सध्या. तर प्रयागराजमध्ये अमोनिया गॅस गळती झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3, अमोनिया. बघा, प्रयागराजमधील इफ्को, ज्याचा फुल फॉर्म आहे Indian pharmacy fertiliser cooperative limited, या ठिकाणी ही अमोनियाची गॅस गळती झालेली आहे आणि बरेच लोक याच्यामुळे आजारी पडलेले आहेत. तर 2 ते 3 जण याच्यामुळे मृत्युमुखी पडलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, इकडे जे ऑप्शन सेट केलेले आहेत ते देखील बरेच वेळेला चर्चेमध्ये राहिलेले आहेत गॅस गळतीसाठी. तर त्या ऑप्शन देखील आपण डिस्कस करूया. बघा, सर्वांनाच माहिती आहे भोपाळ गॅस ट्रॅजेडी 1984ला झालेली होती आणि या भोपाळ गॅस ट्रॅजेडीमध्ये मिथल आयसोसायनेट जो आहे त्याची गॅस गळती झालेली होती आणि ही एक दुर्दैवी घटना देखील म्हणता येईल आपल्याला, लक्षात राहण्यासारखी होती ही गोष्ट. त्याच्यानंतर बघा, अलीकडेच विशाखापट्टणममध्ये स्टायरीन गॅस लीक झालेला होता, ज्याच्यामध्ये 11 लोकांचा मृत्यू झालेला आहे. तर यावर्षी सर्वात जास्त चर्चेत राहिलेला गॅस आहे अमोनियम नायट्रेट. बघा, हा क्वेश्चन आपण डिस्कस देखील केलेला आहे बरेच वेळेला आपल्या सेशनमध्ये. तर बघा, अमोनियम नायट्रेट लेबनॉनची जी राजधानी आहे बेरूत, या ठिकाणी अमोनियमच्या साठ्याचा भयंकर स्फोट झालेला होता आणि या ठिकाणी शेकडो लोक मृत्युमुखी देखील पडलेले होते या अमोनियम नायट्रेटच्या गॅस गळतीमुळे. आपला नेक्स्ट क्वेश्चन काय आहे ते पाहूयात. दशकातील ICC एकदिवसीय संघाचा कर्णधार म्हणून कोणत्या खेळाडूची निवड करण्यात आली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2, MS Dhoni किंवा महेंद्रसिंग धोनी यांना दशकातील ICC एकदिवसीय संघाचा कर्णधार म्हणून निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर बघा, ही जी निवड आहे ती मागील 10 वर्षांच्या उपलब्धतेसाठी करण्यात येते आणि महेंद्रसिंग धोनी यांना ICC T20 international team of the डिकेडचं captain म्हणून सुद्धा निवडलं गेलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आता इथे महेंद्रसिंग धोनींशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे, तर यांच्याबद्दल जर इम्पॉर्टंट फॅक्ट बघायचे झाल्या तर बघा, 200 IPL matches खेळणारे पहिले खेळाडू ठरलेले आहेत MS Dhoni. त्याचबरोबर धोनी आणि त्यांच्याबरोबरच सुरेश रैना यांनी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून संन्यास घेतलेला आहे. त्याच्यानंतर बघा, MS Dhoni हे बऱ्याच गोष्टींचे ब्रँड अँबॅसेडर आहेत, तर त्या कोणत्या आहेत बघा, ड्रीम इलेव्हनचे ब्रँड अँबॅसेडर आहेत, त्याच्यानंतर रेडबसचे ब्रँड अँबॅसेडर आहेत, तर टायटन वॉच जे आहे तर टायटन वॉचचे देखील ब्रँड अँबॅसेडर महेंद्रसिंग धोनी आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर इकडे जे ऑप्शन दिलेले आहेत ते देखील ब्रँड अँबॅसेडरशी रिलेटेड आहेत, तर ते कोणत्या कोणत्या गोष्टींचे ब्रँड अँबॅसेडर आहेत ते बघा. बघा, रोहित शर्मा हे ओकले, त्याचबरोबर वेगा एक ब्युटी कंपनी आहे, वेगा मेन्सचे ब्रँड अँबॅसेडर आहेत. त्याच्यानंतर बघा, हरभजन सिंग हे ई बाईक गोचे ब्रँड अँबॅसेडर आहेत. तर पुढच्या वर्षी जी टोकियो ऑलिम्पिक होणार आहे या टोकियो ऑलिम्पिकसाठी भारताकडून गुडविल अँबॅसेडर म्हणून सौरव गांगुली यांची निवड करण्यात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो.
तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण जी पोलीस टेस्ट सिरीज चालू केलेली होती पोलीस भरतीसाठी, त्यातली 3 लेक्चर आपण ऑलरेडी कंडक्ट केलेले आहेत आणि चौथं लेक्चर जे आहे किंवा चौथा सराव पेपर जो आहे तो उद्या 10 वाजता अपलोड करण्यात येणार आहे. तर जे कोणी विद्यार्थी मित्र आपली पोलीस भरतीची तयारी करत असतील त्यांनी उद्याचं लेक्चर अजिबात मिस करू नका. आणि बाकीचे जे 3 लेक्चर आहेत जे तर तुम्ही मिस केले असतील तर त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन ती तुम्ही चेक करू शकता. तर आपला नेक्स्ट क्वेश्चन काय आहे ते पाहूयात. बघा, दशकाच्या नवीनतम ICC कसोटी संघाचा कर्णधार म्हणून कोणत्या खेळाडूची निवड झाली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 4, विराट कोहली. बघा, विराट कोहली यांची ICC कसोटी संघाचा कर्णधार म्हणून निवड करण्यात आलेली आहे. आता बघा, ICC द्वारे निवड करण्यात आलेली आहे. तर ICCची स्थापना जी आहे ती 1909ला झालेली आहे आणि हेडक्वार्टर आहे दुबई, UAE या ठिकाणी. त्याच्यानंतर बघा, अध्यक्ष आहेत अलीकडेच बनलेले आहेत ग्रेग बार्कले आणि ग्रेग बार्कले बघा न्यूझीलंडला बिलॉंग करतात विद्यार्थी मित्रांनो आणि CEO आहेत सध्याचे मनु सहानी. त्याच्यानंतर बघा, इकडे ऑप्शन जे दिलेले आहेत ते सर्व खेळाडू IPLशी रिलेटेड आहेत आणि यावर्षीचं जे IPL आहे 2020चं याच्यावरती तुम्हाला परीक्षेला प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहेत. तर हे देखील आपण इम्पॉर्टंट पॉईंट्स काय आहेत यांच्याशी रिलेटेड ते बघूयात. बघा, यावर्षीचं IPL जे आहे ते दुबईमध्ये झालेलं आहे, UAEमध्ये. त्याच्यानंतर KL Rahul बघा, KL Rahul यांना यावर्षी IPLमध्ये ऑरेंज कॅप भेटलेली आहे. आता ऑरेंज कॅप कुणाला दिली जाते बघा, सर्वाधिक रन काढणाऱ्या खेळाडूला ही ऑरेंज कॅप मिळते आणि यावर्षी IPLमध्ये यांनी 670 रन्स काढलेल्या आहेत. त्याच्यानंतर बघा, कागिसो रबाडा यांना पर्पल कॅप मिळालेली आहे आणि पर्पल कॅप कशासाठी मिळते बघा, सर्वाधिक विकेट घेणाऱ्या खेळाडूला ही पर्पल कॅप दिली जाते आणि हे साऊथ आफ्रिकेला बिलॉंग करतात विद्यार्थी मित्रांनो आणि यांनी यावर्षी IPLमध्ये तब्बल 30 विकेट्स घेतलेल्या आहेत. तर लास्ट ऑप्शन राहिलेला आहे पॅट कमिन्स. बघा, हे ऑस्ट्रेलियाला बिलॉंग करतात आणि हे यावर्षीचे IPLमधले सर्वात महाग खेळाडू ठरलेले आहेत, ज्यांच्यावर जवळपास 15.5 करोडची बोली लागलेली होती विद्यार्थी मित्रांनो. तर हे पॉईंट इम्पॉर्टंट आहेत तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून, जे तुम्ही नोट डाऊन करून घ्या. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे कोणत्या देशाने भारतीय नौदलातील पाणबुडी INS सिंधुवीरचा ताफ्यात समावेश केला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 1, म्यानमार. बघा, म्यानमारने काय केलेलं आहे, भारतीय नौदलाने त्यांना पाणबुडी दिलेली आहे जिचं नाव आहे INS Sindhuvir. तर यांनी INS सिंधुवीरचा आपल्या ताफ्यामध्ये समावेश केलेला आहे आणि म्यानमारच्या ताफ्यामध्ये INS सिंधुवीरचा समावेश झाल्यानंतर बघा ही म्यानमारची पहिली पाणबुडी असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, स्टार मार्क करून ठेवा. आता बघा, म्यानमारच्या ताफ्यामध्ये हिचा समावेश करण्यात आलेला आहे. तर राजधानी काय आहे बघा म्यानमारची, नायपिडो. चलन आहे तिथलं कॅथ. तर प्रेसिडेंट आहेत विनमिंत. त्याच्यानंतर बघा, म्यानमारबरोबर एक एक्सरसाइज होते जिचं नाव आहे इम्बॅक्स. इम्बॅक्स कसं लक्षात ठेवू शकताय? आय म्हणजे इंडिया, एम म्हणजे म्यानमार. त्याच्यानंतर बघा बरेच वेळेला परीक्षेला गोल्डन ट्रायंगलवरती प्रश्न विचारला जातो. तर गोल्डन ट्रायंगलमध्ये कोणते कोणते देश इन्क्लूड होतात बघा. पहिलं तर आहे म्यानमार, त्याच्यानंतर लाओस आणि थायलंड. हे तीन देश जे आहेत ते गोल्डन ट्रायंगल अंतर्गत येतात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमध्ये आपण जेवढे काही करंट इश्यूज डिस्कस करतोय किंवा जेवढं काही महत्त्वाच्या घडामोडी पाहतोय आणि त्याच्याशी रिलेटेड जेवढा काही GSचा पोर्शन इम्पॉर्टंट पाहतोय, जर तो तुम्हाला युजफुल वाटत असेल किंवा तुमच्या स्टडीमध्ये त्याचा हेल्प होत असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. त्याचबरोबर हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्या जास्त नाही अभ्यासू एक दोन फ्रेंडसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील फायदा होईल. तर आपला नेक्स्ट क्वेश्चन काय आहे ते पाहूयात. अंडर 20 फुटबॉल विश्वचषक 2021 हा 2023पर्यंत पुढे ढकलला गेलेला आहे, तर तो कोणता देश आयोजित करेल असं तुम्हाला प्रश्न विचारला. बघा अंडर 20 फुटबॉल विश्वचषक 2021ला होणार होता, तर तो पोस्टपोन करण्यात आलेला आहे, जो 2023ला होणार आहे. तर हा जो होणार आहे किंवा हा कोण आयोजित करणार आहे बघा, इंडोनेशिया आयोजित करणार आहे. तर या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3, इंडोनेशिया. आता जर तुम्हाला प्रश्न विचारला अंडर 17 फुटबॉल विश्वचषकाबद्दल, तर हा देखील पोस्टपोन करण्यात आलेला आहे आणि हा कुठे होणार आहे, याचं आयोजन कोण करणार आहे बघा, पेरू करणार आहे. तर जेव्हा अंडर 20 विचारतील तेव्हा त्याचं योग्य उत्तर आहे इंडोनेशिया. अंडर 17 विचारलं तर त्याचं योग्य उत्तर आहे पेरू. याच्यामध्ये कन्फ्युजन करून घेऊ नका. बघा आता इंडोनेशिया आयोजन करणार आहे, तर इंडोनेशियाची राजधानी आहे जकार्ता. बघा जकार्तामध्ये हेडक्वार्टर आहे एशियनचं. एशियनचा फुल फॉर्म काय आहे बघा, Association of South East Asian Nations असा एशियनचा फुल फॉर्म आहे, ज्याचं हेडक्वार्टर जकार्तामध्ये आहे आणि एशियनचे 10 मेंबर्स कंट्रीज आहेत विद्यार्थी मित्रांनो. आता करन्सी किंवा चलन जर बघायचं झालं तर ते आहे इंडोनेशिया रुपया. त्याच्यानंतर एक्सरसाइज होते आपली इंडोनेशिया बरोबर, त्याचं नाव आहे गरुड शक्ती. बघा इथे दोन एक्सरसाइज होत आहेत, एक होते गरुड आणि दुसरी होते गरुड शक्ती. जर गरुड शक्ती आलं तर त्याचं उत्तर असणार आहे इंडोनेशिया किंवा गरुड शक्ती ही इंडोनेशियाबरोबर होणारी एक्सरसाइज आहे. तर फक्त जर गरुड विचारलं तर ती फ्रान्ससोबत होते, तर याच्यामध्ये कन्फ्युजन करून घेऊ नका. आपलं नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या देशाने अलीकडेच चंद्रावर प्रथम अणुभट्टी स्थापित करण्याची योजना आखली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2, अमेरिका. बघा अमेरिकेने 2026 पर्यंत चंद्रावर प्रथम अणुभट्टी स्थापित करण्याची योजना आखलेली आहे. आता अमेरिकेने ही योजना आखलेली आहे, तर बघा अमेरिकेची राजधानी जी आहे ती आहे वॉशिंग्टन DC आणि वॉशिंग्टन DCमध्ये महत्त्वाची हेडक्वार्टर्स आहेत IMFचं आहे, म्हणजेच इंटरनॅशनल मॉनिटरी फंडचं आहे. त्याच्यानंतर वर्ल्ड बँकचं हेडक्वार्टर आहे आणि अमेरिकेची जी स्पेस एजन्सी आहे नासा, नासाचं हेडक्वार्टर देखील वॉशिंग्टन DC या ठिकाणी आहे. अध्यक्ष आहेत सध्याचे जो बिडन. बघा, जो बिडन हे 46वे राष्ट्राध्यक्ष आहेत. तर कमला हॅरिस या भारतीय वंशाच्या आहेत, या तिथल्या उपराष्ट्रपती आहेत आणि या दोघांना देखील जो बिडन आणि कमला हॅरिस यांना Time Person of the Year म्हणून निवडलं गेलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आता बघा, हा सायन्स आणि टेक्नॉलॉजी रिलेटेड क्वेश्चन आले, तर नासाच्या स्पेस एजन्सी सॉरी अमेरिकेच्या स्पेस एजन्सीबद्दल बघूया. नासा, बघा, नासाची स्थापना झालेली आहे 1958ला. हेडक्वार्टर आत्ताच आपण बघितलं वॉशिंग्टन DCमध्ये आहे. बघा, नासाच्या हेडक्वार्टरचं नाव बदलून मेरी डब्ल्यू जॅक्सन याच्या नावावरती ठेवण्यात येणार आहे. तर अमेरिकेच्या एक अंतराळवीर आहेत केट रुबिन्स नावाच्या. बघा, यांनी प्रथमतःच मुळ्याची शेती केलेली आहे अंतराळात आणि या जो एक्सपेरिमेंट त्यांनी केला याचं नाव काय ठेवलेलं आहे बघा, प्लांट हॅबिटॅट 02 असं नाव ठेवलेलं आहे. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, उत्तर प्रदेशनंतर कोणत्या राज्यात लव जिहाद विरुद्ध कठोर कायदे करण्यास फ्रीडम ऑफ रिलिजन बिल 2020 मंजूर करण्यात आले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 1, मध्य प्रदेश. बघा, उत्तर प्रदेशनंतर लव जिहादवरती कठोर कायदे करण्याचा प्रयत्न जे आहे ते मध्य प्रदेश करत आहे आणि याच अनुषंगाने अलीकडेच मध्य प्रदेशमध्ये फ्रीडम ऑफ रिलिजन बिल 2020 किंवा ज्यालाच आपण धर्म स्वातंत्र्य विधेयक 2020 याला मंजुरी दिलेली आहे मध्य प्रदेशने. बघा, ह्याला फक्त मंजुरी देण्यात आलेली आहे. जेव्हा हा कायदा बनेल तेव्हा हा कायदा बनल्यानंतर 1 ते 5 वर्षांपर्यंत शिक्षा आणि कमीत कमी 25,000 रुपये जुर्माना अशी कायद्यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आता बघा, मध्य प्रदेशमध्ये मंजुरी देण्यात आलेली आहे, तर मध्य प्रदेशबद्दल जर इम्पॉर्टंट फॅक्ट बघायचं झालं तर जनावरांसाठी जगातील सर्वात मोठा अंडरपास जो आहे तो मध्य प्रदेशमधील पेंच टायगर रिझर्व्हमध्ये करण्यात आलेला आहे, ज्याची लांबी बघा 16.1 किलोमीटर इतकी आहे. त्याच्यानंतर बघा, मध्य प्रदेशमधील बांधवगड व्याघ्र प्रकल्प जो आहे यामध्ये अलीकडेच हॉट एअर बलूनची फॅसिलिटी प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे आणि हे भारतामध्ये पहिल्यांदा घडत आहे. त्याच्यानंतर बघा, गाय संरक्षणासाठी गो कॅबिनेट ओपन करण्यात आलेलं आहे मध्य प्रदेशमध्ये. त्याचबरोबर काऊ टॅक्स लावणारं मध्य प्रदेश हे पहिलं राज्य आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आजचं सेशन संपण्यापूर्वी तुमचा लास्ट डे क्वेश्चन काय होता ते पाहूयात. कोणत्या राज्यात काही अटींसह जल्लीकट्टू खेळाला आयोजित करण्याची परवानगी दिली आहे असं तुम्हाला विचारलं होतं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 4, तमिळनाडू. बघा, तमिळनाडूमध्ये काही अटींसह जल्लीकट्टू खेळाला आयोजित करण्याची परवानगी जी आहे ती दिलेली आहे.
तर आजचं आपलं लेक्चर इथेच संपत आहे विद्यार्थी मित्रांनो. I hope lecture तुम्हाला आवडलं असेल. लेक्चरशी रिलेटेड किंवा करंट अफेअर्सशी रिलेटेड तुम्हाला काहीही क्युरीज असला तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून चॅनलच्या कोणत्याही नोटिफिकेशन्स तुम्ही मिस करणार नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.